नमस्कार, आपण पाहतात Vaijapur Times आणि मी आहे सध्या वैजापूरच्या मतमोजणी केंद्रावर. आज खरं तर वैजापूर नगर परिषदेच्या निवडणुकीचा अंतिम टप्पा आहे. आज दोन प्रभागासाठी मतदान होत आहे. 3:30 पर्यंत 46% मतदान या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि आज मतदान झाल्यानंतर उद्या सकाळी या ठिकाणी मतमोजणी आहे. ही मतमोजणीची पूर्ण तयारी या ठिकाणी झालेली आहे. 12 टेबलवर ही मतमोजणी होणार आहे. जास्त कमीत कमी 3 आणि जास्तीत जास्त 7 जे बूथ आहे त्यानुसार ही मतमोजणी प्रक्रिया पार पडणार आहे आणि तिसऱ्या फेरीतच निकाल स्पष्ट होणार आहे. साधारण 10 वाजता ही मतमोजणी प्रक्रिया सुरू होईल आणि साधारण 12 पर्यंत निकाल स्पष्ट होतील असं या ठिकाणी दिसते आणि सर्व तयारी या ठिकाणी झालेली आहे. आपल्यासोबत या ठिकाणी निवडणूक निर्णय अधिकारी, निवडणूक सहाय्यक निर्णय अधिकारी भागवत बिबोस साहेब आहेत. काय नेमकी तयारी झालेली आहे साहेब, आपण त्यांना विचारू. सर, काय अंतिम टप्प्यात?
वैजापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने 2 डिसेंबर रोजी झालेलं मतदान, त्याचप्रमाणे प्रभाग क्रमांक 1 अ व 2 बच्या दोन जागांसाठी आज रोजी चालू असलेलं मतदान, या दोन्हीची जी मतमोजणी आहे ती दिनांक 21 डिसेंबर म्हणजे उद्या सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. या अनुषंगाने मतदान मोजणीसाठी कर्मचाऱ्यांचे दोन प्रशिक्षण पार पडलेले आहेत आणि उद्या सकाळी 10 वाजता साधारणतः एक 12 टेबलवर मतमोजणी सुरू होईल. त्यामध्ये कमीत कमी 3 बूथ आणि जास्तीत जास्त प्रभाग क्रमांक 12चे 7 बूथ याप्रमाणे कमीत कमी 3 फेऱ्या व जास्तीत जास्त 7 फेऱ्या याप्रमाणे हे मतमोजणी होईल. कर्मचारी यामध्ये आतमध्ये मतमोजणीसाठी जवळपास 60 कर्मचारी आहेत आणि त्यांना मतमोजणी झाल्यानंतर या प्रक्रियेचं पूर्ण पेट्या परत सील करणे, ह्या सर्व कर्मचारी मिळून 100 कर्मचाऱ्यांचा स्टाफ.